युतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ अहमदनगर शहरात एका प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या रॅलीला खासदार दिलीप गांधी अनुपस्थित राहिल्यानं हा एक चर्चेचा विषय बनलाय.
शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेशाची आरती करून ही रॅली शहरातून काढण्यात आली. शिवसेनेचे उपनेते माजी आमदार अनिल राठोड, भाजपचे ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्यासह भाजप सेना युती पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र खासदार दिलीप गांधी यांच्या अनुपस्थितीबद्दल चर्चा दिसून आली. उमेदवारी नाकारल्यानंतर आणि त्यानंतर पंतप्रधान मोदी यांच्या सभेत त्यांना भाषण आवरते घेण्यासाठी सांगण्यात आल्यानं त्यांची समोर आलेली नाराजी पाहता या रॅलीमध्ये ते सहभागी होणार की नाही याबद्दल उत्सुकता होती. मात्र ते अनुपस्थित दिसले. मात्र त्यांचे सुपुत्र सुवेंद्र गांधी यांनी उपस्थिती लावत सहभाग घेतला.
नगर जिल्ह्याचं, नगर शहराचं ग्रामदैवत विशाल गणपतीला नारळ वाढवून प्रचाराची सुरुवात तर केव्हापासूनच झालेली आहे, परंतु आज नगर शहरामध्ये शिवसेना आणि भाजप पार्टी आणि मित्र पक्ष यांच्या वतीने या ठिकाणी आघाडीचा आम्ही प्रचार फेरीला सुरुवात करत आहोत. खरं म्हणजे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्या निमित्ताने युतीच्या वतीने सगळ्या बांधवांना अनेक अनेक शुभेच्छा. आणि आपण पाहिलं असेल का सगळ्यात जास्त प्रतिसाद या नगर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये कोणाला असेल तर ते युतीचे उमेदवार डॉक्टर सुजयजी विखे यांना आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला खात्री आहे का शंभर टक्के विजय होणार तो भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मित्र पक्षाचाच होणार आहे, हे आता आम्हाला खात्री झालेली आहे. आणि म्हणून सगळे कार्यकर्ते अत्यंत उत्साहामध्ये आहे या नगर शहरामध्ये आणि प्रचंड रॅल्या काढून या नगर शहर पूर्णपणे पिंजून काढू, लोकालोकाच्या घरापर्यंत जाऊ आणि मोदीजींनी जो संदेश दिलेला आहे तो संदेश आम्ही त्यापर्यंत पोहोचवणार आहे. आता एक नगर शहरामध्ये एक जी घोषवाक्य ते अत्यंत प्रसिद्ध होत आहे का मत भूल कमल का फूल, या मत भूल कमल का फूल, याद रखा तो आबाद है, भूल गया तो बर्बाद है. आणि त्या पद्धतीने आज सगळीजण शिवसेना भारतीय जनता पार्टीचा प्रचार करतायत.
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahmednagar.